मम्मी.
काय रे?
आईचा फोन आलाय.
कुठल्या आईचा आलाय?
तुझ्या आईचा.
ह्या लय दिसत नाही आईने माझ्या फोन केला मला.
कालच तर केलता आईने फोन.
बस गपचूप. चाबऱ्या बापासारखं कसं आहेस? घेन गेलेलं आणि इकडे फोन. हॅलो, हा बोल की आई. हा बरी आहे, बरी आहे, मी बरी आहे. पोरं पण बरी आहेत. पाहुणा बाई हाय की बरा, खाऊन पिऊन चांगली मजा चालली पाहुण्याची. अग म्हणजे खाऊन पण आहे आणि पिऊन पण आहे लुंडबोंड. काय ग आई मला नवरा करून दिला या. चोवीस तास नशात राहतो या, सूद व्हायला पाहुण्याला. माझ नशीबच फुटक.
मम्मी.
काय करायचं आई, पत्री पडलं तो आड त्याला अजून करायचं गोड.
अरे मम्मी.
काय रे?
मला अभ्यास करायचा या.
मग कर की तू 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 अभ्यास, मी का तू दप्तर घेऊन बसली वय?
अगं मला फोन पाहिजे.
हा फोन शिवाय तुला अभ्यास व्हायना अजिबात. हा
अगं फोनवरच सगळा अभ्यास येतो या.
हॅलो आई, अगं करते मी तुला नंतर फोन. ह्या पोराला अभ्यास करायचा या. हा फोनवरतीच येतोय त्या सगळा अभ्यास. बघू ना आता किती अभ्यास करतोय ती. हॅलो ठेवू का? हा बघू आता किती अभ्यास करतोय ती. फोनवरती माणूस बोलायला लागलं की लगेच त्याला अभ्यास करायचा असतो या. महत्वाचं काय बोलून देत नाही माणसाला.
मम्मी परत आईचा फोन आला या, कट करू का?
नको नको, काहीतरी महत्वाचं काम असेल. सारखीच कशी आई फोन करते या, बघू दे इकडं.
तुझ्या आईचा नाही, पप्पाच्या आईचा फोन आहे.
कट कर.
उचलला या.
अरे त्यांना म्हणाव माझा मोबाईल वरती अभ्यास चाललाय.
नाही नाही, माझा अभ्यास झालाय. बोल बोल, तू निवांत बोल.
हॅलो हा बोला की आई. हा हा बरी आहेत, बरी आहेत पोरं बरी आहेत, ते पण बरे आहेत. हा गेलेत का आम्हाला.
मला नाही विचारलं बरी आहे का? हॅलो हॅलो, आवा ऐकाय ना कायच, रेंज गेली वाटत तिकडे. ए धर फोन, परत अजिबात मला फोन देऊ नकोस. माया आईचा आला ना तरच दे मला फोन.